नमस्कार, स्वागत आहे तुमचं Start With Shubhangi मध्ये. फ्रेंड्स, आपण आपल्या चॅनलवरती सुरू केली आहे रोजच्या जेवणाची थाळी थाळी सिरीज. तर आज आहे त्यातली थाळी नंबर सहा. तर प्रिव्हियस व्हिडिओमध्ये मी दाखवले की रोजच्या जेवणात भाजी, आमटी, एखादी साईडला चटणी कशी करायची, काय करायची, तर ह्याची आयडिया मी मागच्या सर्व व्हिडिओमध्ये दिली आहे. तर आज थोडीशी हटके पण झटपट इन्स्टंट अशी होणारी ही थाळी आहे. स्टार्ट टू एंड नक्की बघा. तर आजच्या थाळीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण बनवणार आहोत मसाला डाळ. थोडक्यात डाळीचा एक असा पदार्थ ज्याला आपण डाळ शिजवून फोडणी देणार नाही आहेत, तर फोडणीमध्ये डाळ शिजवणार आहोत. त्यासाठी एक कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये तेल, जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिंग, त्यानंतर एक कांदा टाकला आहे. त्यानंतर आलं लसूण छान असं खलबत्त्यात ठेचून टाकलेलं आहे. आता त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत छान असं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण टाकणार आहोत एक बारीक चिरलेला टोमॅटो. आता हे सर्व डायरेक्ट आपण कुकरमध्ये फोडणी देतोय, त्यामुळे ही झटपट होणारी अशी रेसिपी आहे. मग टाकूयात हळद, लाल तिखट, त्यानंतर टाकूयात थोडीशी कांदा लसूण चटणी. ऑप्शनल आहे, कांदा लसूण चटणी नसेल तुमच्याकडे तर तुम्ही धने जिरे पावडर किंवा गरम मसाला देखील टाकू शकता, किंवा तुमच्याकडे साठवणीचा जो को कोणता मसाला असेल ते टाकलं तरीही चालेल. त्यानंतर इथं डाळ आहे, एक दहा पंधरा मिनटं मी धुवून भिजत ठेवली होती, ती मी कुकरमध्ये टाकते आहे. नाही भिजवली तरीही चालेल, फक्त वॉश करून डिरेक्ट टाकली कुकरमध्ये तरीही चालतं. त्यानंतर आता डाळ छान परतून घेतली. त्यानंतर पाणी घालूयात. आता आमटी किंवा मसाला डाळीचं कन्सिस्टन्सी तुम्हाला कशी हवी आहे तितकं आपण पाणी घालायचं आहे. साधारण एक ग्लास दीड ग्लास पाणी मी इथं घातलेलं आहे, कारण जेव्हा डाळ शिजेल तेव्हा त्याची क्वांटिटी ॲटोमॅटिक कमी होते. तर एक ग्लासभर मी पाणी घातलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूयात. ओके, त्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर टाकूयात, थोडी कसुरी मेथी टाकूयात. हे सर्व नीट मिक्स करून घेऊयात आणि कुकरचं झाकण लावून एक चार ते पाच शिट्ट्या आपण करून घ्यायच्या आहेत. एकदम मस्त अशी खमंग आपली मसाला डाळ किंवा दाल तडका, दाल फ्राय इन्स्टंट असं तयार होतं. कन्सिस्टन्सी, कलर, टेक्स्चर तुम्हाला दाखवते. कुकर थंड झाल्यानंतर एका कढईमध्ये मी काढून घेतलेली आहे डाळ. तर तुम्हाला दाखवते की कन्सिस्टन्सी, कलर किती सुंदर आलेला आहे आणि डाळसुद्धा आपली परफेक्ट शिजली आहे. तर चला थाळीतला आता दुसरा पदार्थ करण्याकडे वळूयात आपण.
टेस्ट करूया त्याआधी. तिखट मीठ अगदी परफेक्ट पडलेलं आहे. त्यानंतर आज थाळीमध्ये आपण बनवणार आहोत मिक्स व्हेज. थोडक्यात आपण ही थोडीशी रेस्टॉरंट स्टाईल थाळी म्हणली तरीही चालेल, कारण दाल तडका दाल फ्रायसारखी मसाला डाळ बनवली आहे. आज आपण सेकंड पदार्थ बनवतो आहे मिक्स व्हेज आणि भातामध्ये आपण जिरा राईस बनवणार आहोत. तर थोडक्यात काय ही आपली रेस्टॉरंट स्टाईल थाळी तयार होणार आहे. तर एका पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये मी गाजरचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेत आणि छान असे गाजर तेलावरती परतून घेणार आहे, फ्राय करून घेणार आहे. तुम्ही वाफूनसुद्धा घेऊ शकता. ओके, तर गाजर छान तळलेत, आपण गाजर साईडला काढूयात. त्यानंतर मी शिमला मिर्च परतून घेणार आहे. फ्रेंड्स, शिमला मिर्च तुम्ही फोडणीमध्ये कांदा टोमॅटोसोबत टाकलं तरीही चालेल. शिमला मिर्चला फार वेळ लागत नाही शिजण्यासाठी, पण तरी पण एक क्रंचीनेस येण्यासाठी मी थोडंसं तेलात परतून घेणार आहे. तेही काढून घेऊयात. ओके, त्यानंतर इथं मी मीडियम साईजचा बटाटा घेतलेला आहे, त्याचे बारीक पीसेस करून घेतलेले आहेत साल काढून, ते आता मी तळून घेणार आहे. ऑप्शनल आहे बटाटा, तुम्हाला जर नाही आवडत मिक्स व्हेजमध्ये नाही घातलं तरीही चालेल, कारण माझ्याकडे फ्लावर आणि फरसबी मी घेतलेले नाही आहे, त्याच्याऐवजी मी बटाटा वापरते. तर बटाटेसुद्धा आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत. ओके, बटाट्याला थोडंसं वेळ लागतो. तुम्ही बघू शकता बटाट्याला छान कलर आलेला आहे. तर बटाटेसुद्धा आपण काढून घेऊयात. Okay, perfect. आता इथं माझ्याकडे आहे पनीर, पनीर क्यूब्स आहेत, ते सुद्धा आपण तेलावरती छान असं परतून घेणार आहोत. साधारण शंभर ग्राम पनीर पीसेस घेतलेले आहेत मी, ते सुद्धा आपण तेलावरती परतून घेणार आहोत. ओके, पनीर थोडंसं खाली चिटकण्याची शक्यता असते. एक साईड व्यवस्थित भाजल्यानंतर मगच पलटायचं आहे. तुम्ही बघू शकता छान गुलाबी रंग आलेला आहे. तर सर्व भाज्या आपल्या फ्राय झालेल्या आहेत. आता आपण फोडणी करूया. फोडणीसाठी कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल घेतल्यानंतर त्यामध्ये मी दोन मीडियम साईजचे कांदे एकदम बारीक फाईनली चॉप केले आहेत, चिरून घेतलेले आहेत, ते टाकलेत. छान असे कांदे लाल रंगावर परतून झाले आहेत. त्याच्यामध्ये मी घालणार आहे आलं आणि लसूण यांची एकत्रित पेस्ट. याने खूप छान चव येते, खूप छान टेस्ट येते फ्रेंड्स आपल्या भाजीला. ओके, त्यानंतर आपण टाकूयात बारीक चिरलेला एक टोमॅटो. आपण कांदा टोमॅटो खिसून घेतलं किंवा मिक्सरला वाटून घेतलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आता टोमॅटो छान असं मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला.
ओके, तुम्ही बघू शकता कांदा टोमॅटो छान मऊ झालेला आहे. आता टाकूयात लाल तिखट एक ते दीड चमचा. त्यानंतर टाकूयात जिरे पावडर, धने पावडर, नीट मिक्स करून घेऊयात. थोडीशी हळद टाकूयात. सर्व मसाले नीट मिक्स करून घेऊयात. ओके, तर इथं मी पेस्ट घेतलेली आहे. ही काजू आणि ओलं खोबरं यांची एकत्रित पेस्ट आहे. एक आठ ते दहा काजू आणि थोडंसं खोबऱ्याचा तुकडा मिक्सरला थोडंसं पाणी टाकून एकदम फाईन पेस्ट करून घेतली आहे मी, ते ॲड करते. आता ही पेस्ट जी आहे ती छान आपण छान असा कलर येईपर्यंत, तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता साधारण एक पाच मिनटं परतल्यानंतर छान असं कडेने याला तेल सुटणार आहे. झाकण देऊन एक पाच मिनटं वाफ काढून घेऊयात. तर फ्रेंड्स बघू शकता तुम्ही ग्रेव्हीला छान असं तेल सुटलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकूयात, छान असं परतून घेऊयात. ओके, हिरवे मटार घालूयात. हिरवे मटारला फार शिजवण्याची गरज नाही कारण हे फ्रोझन आहेत. ओके, आता आपण ज्या काही भाज्या फ्राय करून घेतल्यात ते घेऊयात. मी इथं बटाटा, पनीर, त्यानंतर शिमला मिर्च आणि गाजर घेतलेला आहे. आता हे फ्राय केलेल्या भाज्या आपण आपल्या ग्रेव्हीमध्ये ॲड करूयात. मस्त तर छान परतून घेऊयात. ओके, कसुरी मेथी घालूयात. थोडंसं वरून गरम मसाला स्प्रिंकल करूयात आणि थोडीशी पाणी घालूयात. ग्रेव्ही आपल्याला थोडीशी थिक वाटते, कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करूयात थोडंसं पाणी घालून. ओके, झाकण देऊन एक पाच मिनटं वाफ काढूया आणि आपली मिक्स व्हेजची भाजी तयार आहे. तर फ्रेंड्स आज तिसरा पदार्थ आपण जिरा राईस करणार आहोत. सगळे पदार्थ आपण इन्स्टंट क्विक करतोय, तर भातसुद्धा आपण क्विक करणार आहोत. तर राईस बनवून आपण जिरा घालून फोडणी देणार नाही आहे जिरा राईसला, तर डिरेक्ट कुकरमध्ये आपण जिरे टाकून फोडणी करणार आहोत जिरा राईसची, ज्याने आपला भात एकदम मस्त आणि पटकन होईल. तर कुकरमध्ये तेल घेतलेलं आहे, एक चमचाभर जिरं ॲड केलेत, हिरव्या मिरच्या स्लिट करून टाकल्यात, त्यानंतर कढीपत्ता टाकला आहे. एक दोन वाटी तांदूळ स्वच्छ धुवून मी एक दहा मिनटं भिजत ठेवला होता. मी रेग्युलर कोलम तांदूळ घेतले. इथं बिर्याणीसाठी पुलावसाठी आपण जो मोठा तांदूळ वापरतो ते नाही घेतलं, तर कोलम तांदूळ इथं मी वापरत आहे. दोन वाटी तांदूळ घालून छान असं परतून घ्यायचं आहे. दोन वाटीला चार वाटी पाणी घालायचं आहे आता. ओके, सर्व नीट मिक्स करून घेऊयात.
चवीनुसार मीठ टाकूयात. ओके, तर फ्रेंड्स झाकण लावून आता ह्याच्या आपण तीन ते चार शिट्ट्या करून घेणार आहोत. तर बघूयात आपला भात कसा झाला आहे फ्रेंड्स. तुम्ही बघू शकता डिरेक्ट कुकरमध्ये फोडणी दिलेला आपण जिरा राईस अगदी व्यवस्थित परफेक्ट आपला असा राईस तयार झालेला आहे. जास्त मऊ नाही, जास्त मोकळा नाही, मस्त सॉफ्ट असं आपलं रेग्युलर तांदळापासून सुद्धा छान जिरा राईस तयार झालेला आहे. आजच्या थाळीमध्ये आपण बनवणार आहोत फुलके, कारण प्रिव्हियस व्हिडिओमध्ये मी भाकरी, चपाती सर्व काही दाखवलेलं आहे. तर म्हटलं आजच्या थाळीमध्ये आपण फुलके दाखवूयात. तर इथं छान असा फुलका मी लाटून घेतलेला आहे रेग्युलरप्रमाणे. थोडंसं अर्ध कच्चं दोन्ही साईडने भाजून झालं की डिरेक्ट फ्लेमवरती आपण ट्रान्सफर करायचं आहे अशा पद्धतीनं. पटपट उलटायचा आहे, नाहीतर गॅसच्या फ्लेममुळे करपू शकतो फुलका. तुम्ही बघू शकता. तर भाजून झाल्यावरून तेल किंवा तूप लावून आपला फुलका तयार आहे. तर अशा पद्धतीने थाळीतले ऑलमोस्ट सगळे पदार्थ झालेले आहेत. आपला मस्त रेस्टॉरंट स्टाईल मिक्स व्हेज, त्यानंतर मसाला डाळ म्हणूया, दाल तडका म्हणूयात, क्विक असा इन्स्टंट डाळ, त्यानंतर जिरा राईस इथं आपला तयार आहे. मस्त आपले तूप लावून तयार आहेत फुलके, सोबत कांदा आणि लिंबू, आणि मस्त असं मी उडदाचं पापड एक भाजून घेतलेलं आहे. तर थाळी आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका.